तुम्ही पहिले नाही ना, म्हशा चारणार आहे ना.
तुम्ही डॉक्टर आहे? तुम्ही डॉक्टर आहे?
मग हा नमस्कार.
हा, नमस्कार. हा हा, मी काय म्हणते, तुम्ही ना जराशे उठून उभे राहा ना.
हो. हा हा उठ.
हो डॉक्टर, जराशे उठून उभे राहा.
आता आपलं तेवढंच आहे हाईट नाही, आपल्या हाईट तेवढीच आहे.
हो. काय?
नाही, आपल्या हाईट, हा आपल्या हाईट तेवढीच आहे. नाही, हाईट तेवढी.
हा, मी काय म्हणते, हे बघा भाऊ आहे, पाहा जरासं.
हा हा नाही जावा ना.
अरे कसा गोखला मग डिग्री लायणार बा का हो डॉक्टर? अरे पेशंट इकडे आहे, इकडे नाही.
हा पेशंट हा जाऊ ना. नाही, आपण माणसं पाहत नाही, आपण लेडीज पाहता.
हा?
हो.
हो बापरे, तुम्ही माणसं पाहत नाही, लेडीज पाहता?
यो नाही, माणसं पाहत नाही. हो, लेडीज.
हा.
हो हो.
अरे बडा बापरे. आणि मग
नाही तर पण
हा, पाहा, पाहा.
आणि हे जेंट्स कोण पाहतात?
आमचे सिस्टर आहे ना माग, आमचे वर्ष नर्स. मग
नर्स म्हणजे तुमच्यापेक्षा शिक्षण त्यांचं जास्त आहे का?
मग त्याचे जास्त आहे ना.
हा, यांना पाहा ना पण तुम्ही.
दावा ना.
हे! अरे काका तू आखात राह रे. हाव काका तुलेच लय जाऊ मग काका, बस बस तुलेच लय जाऊ. तुम्ही एक काम करा,
हा
का बरं?
हो
तुम्ही एक काम करा,
हा नाही जाऊ ना.
हा, पहा ना, पहा.
हे! ती कोणती सिस्टर आहे पाहावं, पेशंटचे जास्त हाल होत आहे, द्या द्या आवाज.
नाही, आपले सिस्टर माग आहे ना. आवाज देऊ का?
हा
अहो सिस्टर.
नमस्कार सिस्टर.
हा, तुम्ही बोलू ना
हा सिस्टर,
डॉक्टर. पेशंट कुठे आहे?
हा तिकडे
हे घ्या, मागं ठेवा.
हे काय
हे बघा सिस्टर.
तुम्ही पेशंट
हो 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 माऊली, पेशंट मी नाही आहे. हो मला बापरे, हाय आता पेशंट पडेल.
म्हणजे तुमचं दुखत नाही?
नाही माझं नाही दुखत.
हा, कधी मध्ये गळत असेल ना नाकाचं पाणी?
काय नाही गळत होतं, बंद होई किती आधी.
बंद झालं, आता गळत नाही थोडंफार पाणी तर नाक, आपलं नाकाचं पाणी.
हा नाही नाही काय हा नाही नाही बिलकुल नाही. हे बघा सिस्टर, हा माझा साला आहे, बेकार तब्येत सिरियस झालेली आहे.
हा हा मेला आहे.
न- हो.
ते ते मेला नाही.
पेशंट आहे, स्ट्रेस आहे, पेशंट आहे.
आता हे बोलले ना, पेशंट आहे.
हा
अहो टेन्शन घेऊ नका, आमच्याकडे कशी कशी पेशंट येतात.
हा
मागं मागं एक ऍक्सिडेंटचं पेशंट आलं होतं, ऍक्सिडेंट झाला होता.
हा
अहो त्यांचा नुसता पाय मुरगळलेला होता, पाय मुरगळलेला होता.
हा
आपल्या दवाखान्यात आला, दवाखान्यात विचार केला, म्हटलं असं सुधारणार नाही म्हणून ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन गेली.
हा हा
ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन गेली, जास्ती बोंब मारत होतो, पाय कापून टाकला,
हा
डायरेक्ट
मुरगळेल पाय.
कापून टाकला, बोंब मारत होत, आवाज जास्ती करत होता ना खूप.
आणि मग ते
मग आता दोन काठे हातात दिल्या, नेमन चालतं पेशंट.
बस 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 बस.
दवाखाना आहे ना हो.
अरे बट रे मग काका, तू शांत बट रे काका, आता तुले बोलायला येणार बाप मी.
अहो तसंच परत एक दुसरा अजून पेशंट आलं होतं, हरण्या नावाचं रोगाचं, त्यांचं सुद्धा ऑपरेशन केलं.
हा हा हा
हा त्याच्या काय दोघं गोट्या काढल्या, बाजूला ठेवल्या आणि दुसरं पेशंट आलं, त्याला तपासायला गेली, तेवढ्या ती एक गोटी मांजर मारून दिली,
हा हा
एक गोटी मांजरनं मारली.
हा
विचार केला, म्हटलं काय करावं आता. माझ्याकडे एक इंग्लिश कुत्रा होतं, त्याची गोटी त्याला लावली, एक गोटी माणसाची, एक गोटी कुत्र्याची.
हा
ते पेशंट सक्सेस झालं.
बस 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 मन माय.
अहो आठ दिवसानं पेशंट वापस आलं होतं.
हो
मला म्हणत होता, अहो सिस्टर म्हणे नो टेन्शन आहे म्हणे, आता काहीच त्रास नाही म्हणे, फक्त लघवी करायला जातो तेव्हा चांगलं वर होतं.
नाही ना,
त्याला सांगितलं कुत्र्याची गोटी आहे,
बस माय. हे बघा पहा लवकर.
अहो टेन्शन घेऊ नका, लगेच तयार करू आम्ही त्याला, लवकरात लवकर तुमच्या हातात डेड बॉडी देणारच आम्ही,
हा ते डेड बॉडी
आप ट्रीटमेंट करून देणार, ट्रीटमेंट करून देणार,
ट्रीटमेंट करून देणार.
स्टेटमेंट सांगो माय, कधी डेड बॉडी दिली आत्मा.
अहो ट्रीटमेंट करून देणार.
पहा पहा लवकर पहा, लवकर पहा.
लगेच पाहते आणि लगेच करते.
हा हा
तुमचं नाही दुखत यांचं
माझा नाही तुझं
नाही नाही, आपल्याला काय दुखत.
हे काय आहे
काही नाही.
आहे ना काहीतरी,
पहा पहा लवकर पहा डॉक्टर साहेब.
यांना चेक करायचंय.
हा
अहो टेन्शन घेऊ नका, लगेच तुम्हाला सुद्धा चेक करायचंय. असलं कोणी पेशंट तर सांगा, मागच्या रूम मध्ये घेऊन जाईल.
हो तू चाल व my I दखो बाय.
त्याला तपासते ना मी आता, लवकरात लवकरात तपासते ना.
हा. अरे बापरे, का हो डॉक्टर? अरे तोंड पुढे त्याच, तोंड पुढे आहे ना.
मला असं वाटलं मागे आहे. अहो टेन्शन घेऊ नका.
हा हा, काय झालं डॉक्टर?
प्रॉब्लेम समजला मला थोडा.
प्रॉब्लेम समजला?
समजला, थोडा थोडा समजला, पण पूर्ण समजला नाही.
का म्हणून?
अ, माझी डिग्री कमी झालेली.
हा.
अ, मी थोडी खालच्या लेवलची आहे.
हा.
आमच्यापेक्षा एक वरिष्ठ सिस्टर आहे ना.
वरिष्ठ शिष्ट?
हो, त्यांची डिग्री जास्ती झालेली.
किती?
एल एल बोम.
हा?
एल एल बोम.
अरे एमबीबीएस सांगा, एमबीबीएस.
लटक. हा, तेच ना, एल एल बोम लटक लटक मॅट्रिक पास.
बस मग. आणि ते सिस्टर कुठे आहे मग?
मागा आहे ती रूम मध्ये गिराईक उतारत आहे.
कशाचं?
आपलं पेशंट करत आहे.
पेशंट पाहत आहे.
हा.
हा, ते आवाज द्या.
हा. सिस्टर, अ सिस्टर.